झेड प्लांट वाढत नाही, त्याची चांगली ग्रोथ होत नाही, तर हा व्हिडिओ आपण कुठेही न स्क्रिप्ट करता बघा. तर ओम साईराम, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. हे प्लांट पूर्ण सुकलेले दिसत आहेत किंवा पानांमध्ये काही जीव नाही आहे, पिवळी होऊन गळून जात आहे, तर आपण झेड प्लांटची काळजी कशी घ्यायची हे बघूया. झेड प्लांट हे असे एक प्लांट आहे की त्याची जास्त काळजी घ्यायची गरज नाही. एक हार्डफुल प्लांट आहे, एक खूप लवकर ग्रो होते. माझ्याकडेही दोन प्लांट आहेत. यामध्ये तुम्ही बोन्झाई बनवू शकता किंवा टोपियारी बनवू शकता. हे मी सर्कल बनवले आहे, तसे तुम्हाला आवडेल तसे आकार तुम्ही देऊ शकता. या प्लांटच्या छोट्या छोट्या कटिंगसुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. हे खालचे दोन पानं काढून हे जर मातीत लावलं तर याच्या कटिंगही छान ग्रो होतात. त्यानंतर याला पानापासून सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. पाण्यात पण कटिंग टाकली तर छान मुळ्या येतात. साध्या मातीत पण छान ग्रो होते. याला खूप माती बनवायची पण गरज नाही. तुमच्याकडेही ग्रो होत नाही, तुमच्याकडे ग्रो होत नाही तर तुम्ही काळजी घ्या. चला तर मी तुम्हाला कोणत्या काळजी घ्यायची ते सांगते. तुम्ही 4-5 तास सूर्यप्रकाश द्या. त्याच्यानंतर तुम्ही त्याला सावलीत ठेवू नका. सावलीत जर झाड ठेवले ना तर त्याची पाने सुकलेली होतात किंवा पिवळसर होऊन गळू लागतात. तर तुम्ही त्याला खूप जास्त प्रमाणात पाणी पण देऊ नका. माती सुकल्यावरच पाणी द्या, नाहीतर त्याचे पाने गळण्याचे प्रमाण वाढते. आणि त्याला एक चांगल्या किचनमधील आपल्या एक वस्तू आपण देणार आहोत, तर <clears throat> ती म्हणजे कोणती, तर चहा पावडर. चहा पावडर घ्यायची, ती पण फ्रेश घ्या. आणि तुमचे झाड मोठे असेल तर 1 चमचा घ्या व लहान असेल तर अर्धा चमचा चहा पावडर घ्या. ती चांगली मातीत मिक्स करून घ्या. त्यानंतर छोट्या झाडाला तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता. चहा पावडरने माती मऊ व भुरभुरीत होते. झेड प्लांटला माती भुरभुरीत हवी असते. चहा पावडरने नायट्रोजन लेवल जास्त असते, त्यामुळे झेड प्लांटला आपली नायट्रोजन लेवलची जास्त प्रमाणात असलेली माती हवी आहे. त्यामुळे तुम्ही वापरलेली पण चहा पावडर धुवून सुकवून पण टाकू शकता. वापरलेली चहा पावडरचे प्रमाण थोडेसे जास्त टाकायचे, कारण त्याचा यूज झालेला असतो आणि त्याच्यामधले काही नायट्रोजनचे प्रमाण कमी असते. त्याच्यामुळे तुम्ही 1 चमच्याच्या ऐवजी 2 चमचे मोठ्या झाडाला आणि अर्धा चमचा छोट्या झाडाला पण टाकू शकता. अजून एक म्हणजे आपण पाहूया की कॉफी पावडर. कॉफी पावडर पण तुम्ही झाडाला टाकू शकता. कॉफी पावडर टाकताना एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा कॉफी पावडर, चमचा कॉफी पावडर टाकायची आणि तीही समप्रमाणात दोन्हीही झाडांना द्यायची. देण्याचे प्रमाण असे आहे की तुम्ही एक 15 दिवसानंतर झाडाला देऊ शकता. एका टायमाला चहा पावडर किंवा कॉफी पावडरच यूज करा. आता आपण चहा पावडर टाकली आहे तर आपण कॉफी पावडर टाकणार नाही. 15 दिवसांनी आपल्याला हवं असेल तर आपण कॉफी पावडर टाकू शकतो. कॉफी पावडर मध्येही चांगल्या प्रकारचे गुणधर्म असतात आणि त्यामुळे आपले झाडाला हिरवेपणा, त्याच्यानंतर झाडाची चांगली वाढ आणि आपले जे पानं आहेत त्याच्यामध्येही हे जे आहेत ना यामध्येही पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे तुम्ही पाण्याचं प्रमाणही व्यवस्थित ठेवा. तर आपण नवीन कटिंग लावली असेल आणि त्याची चांगली ग्रोथ झाली नाही तर तुम्ही चहा पावडर किंवा कॉफी पावडर देऊ नका. त्याला व्यवस्थित मुळ्या येईपर्यंत कुठलेही लिक्विड फर्टिलायझर किंवा चहा पावडर देऊ नका, कारण त्याची चांगली वाढ होत नाही तोपर्यंत ते झाड उष्णतेने जळून पण जाऊ शकते. तर चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.